नमस्कार, मी ॲडव्होकेट तृप्ती पाटील, मर्जी या संघटनेची मी अ, राष्ट्रीय सल्लागार आहे आणि अ, मंगेश सोनावणे सरांचं मी प्रथमतः आभार मानते की त्यांनी मला या संघटनेत <clears throat> खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. आज आपण थोडीशी POCSO अ, कायदा जो आहे त्याच्यावरती माहिती घेऊया की Protection of Children Against Sexual Offences Act, लहान बालकांवरती होणारा लैंगिक अत्याचार प्रतिबंध हा जो कायदा आहे तो दोन हजार बारा मध्ये अंमलात आलेला आहे, चौदा नोव्हेंबर दोन हजार बारा. आणि चौदा नोव्हेंबर हे हा दिवस अंमलात आणण्याचं निवडण्याचं कारण म्हणजे चौदा नोव्हेंबर हा बालदिन म्हणून आपल्या भारतात साजरा केला जातो आणि विशेष म्हणून हा जो बालकांचा कायदा आहे, बालकांसाठी केलेला कायदा, त्यांच्या संरक्षणासाठीचा कायदा म्हणून हा चौदा नोव्हेंबरपासून अंमलात आणलेला आहे. आणि या कायद्यामध्ये अ, करण्याची गरज का पडली, तर हा आपल्या देशामध्ये अनेक कायदे आहेत, पण मुलांसाठी, लहान जे अठरा वर्षाखालील मुला मुलींसाठीचा विशेष असा कायदा नव्हता की त्यांच्यासाठी जे काही त्यांच्यावर होणारे अत्याचार आहेत, मग ते लैंगिक असो का फिजिकल असो, त्याच्या अत्याचारांवरती अ, असे का कायदे नसल्यामुळे ही एक अ, एक जाण म्हणजे निर्माण झाली अ, त्याची अ, कायदा करण्याची, त्याच्यामुळे हा कायदा अंमलात आणावा लागला की जे लैंगिक अत्याचार होतात, हा स्पेसिफिक लैंगिक अत्याचारासाठीचा कायदा आहे की नुसती फिजिकल मारहाण नाही, क्रिमिनल फोर्स म्हणजे क्रिमिनल इंटिमिडेशन असतं. एक अ, गुन्हा करताना तो गुन्हेगार काहीतरी धाक धमकी धपटशा वापरतो आणि त्या लहान बालकांना दहशतमध्ये ठेवून कुठले कृत्य करतात. मग ते लैंगिक छळाचे अनेक प्रकार आहेत आणि हा कायदा अंमलात आणण्यासाठीची गरज म्हणजे की जे लहान बालकांचा गैरवापर होतोय, लैंगिक अत्याचार तर होतच आहेत अ, आपल्या जवळच्या नातेवाईकांकडून, पण या मुलांचा, लहान बालकांचा पोर्नोग्राफिकल व्हिडिओसाठी सुद्धा अ, दुरुपयोग केला जातो. या अशा लहान मुलांचे पोर्नोग्राफिकल व्हिडिओज बनवून त्या व्हायरल केल्या जातात आणि त्या पायरेटेड व्हिडिओज बनवून त्याचे जगभरात विक्री केले जातात आणि त्याच्याद्वारे पैसे मिळवण्याचं काम करतात. जे काही असे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत, असं लहान मुलांचा असा गैरवापर करून घेत आहेत. तर अशा अ, बरेचसे मुलं मुलींची अशी प्रकरणं आपल्यासमोर येत आहेत की ज्याच्यामध्ये लैंगिक अत्या शरीर शरीरापुरता नाही, तर याच्यामध्ये दोन प्रकारचे अ, गुन्हे होतात. एक तर लिंग अंतर्भूत अ, असे ऑफेन्सेस आहेत की जे अ, अशा पद्धतीने केले जातात, काही वेळेला जवळच्या नातेवाईकांकडून केले जातात, गुन्हे दाखल झालेले आहेत.
आणि नुसते लहान मुलीच नाही तर अठरा वर्षाखालील जी मुलं आहेत, मेल चाइल्ड, त्यांच्यावर सुद्धा असे अत्याचार झालेले आहेत किंवा ट्रान्सजेंडर्स जी अठरा वर्षाखालची मुलं म्हणजे ट्रान्सजेंडर्स आहेत चाइल्ड, त्यांच्यावर सुद्धा असे अत्याचाराचे अनेक किस्से आलेले आहेत आणि म्हणून ह्या कायद्याची फार गरज पडली आणि हा कायदा <clears throat> खूप आता स्ट्रॉंग करण्यात आलेला आहे. लेटेस्ट अमेंडमेंटप्रमाणे त्याच्यामध्ये जर एखाद्याने असे कृत्य केलं असेल, बलात्कार केला असेल अशा लहान बालकांवरती, तर त्यांना फाशीची शिक्षा देण्यापर्यंतचं याच्यामध्ये प्रावधान केलेलं आहे. तर असा जो हा कायदा आहे याच्यामध्ये टोटल सेहेचाळीस <clears throat> कलमं आहेत. त्याच्यामध्ये काही गाईडलाईन्स दिले गेलेले आहेत की त्या गाईडलाईन्सचा योग्य तो वापर झाला पाहिजे. याच्यामध्ये प्रामुख्याने जे <clears throat> कलम आहेत त्या व्यतिरिक्त ज्या गाईडलाईन्स आहेत किंवा जे काही प्रोव्हिजन्स आहेत त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एखाद्या लहान बालकाने त्याच्यासोबत झालेल्या लैंगिक अत्याचाराची माहिती एखाद्या व्यक्तीला दिली आणि ती माहिती जर त्या व्यक्तीने लपवली असेल आणि पोलीस स्टेशनला नाही कळवलं किंवा इतर कोणाला न कळवता त्या गोष्टी दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला तर त्या व्यक्तींवरती सुद्धा गुन्हा दाखल होतो आणि त्यांना सुद्धा सहा महिने इतकी सजा होऊ शकते. या कायद्याअंतर्गत लहान मुलं जे बालकांवरती लैंगिक अत्याचार झालाय, भले तो पेनिट्रेटिव्ह असो की नॉन पेनिट्रेटिव्ह असो, पण त्याची कॉन्फिडेन्शियालिटी मेंटेन करावी करणं गरजेचं आहे. अशा बालकांचं किंवा बालिकांची नावं कुठेही प्रसिद्ध होऊ शकत नाही. इवन पोलीस ऑफिसर्सनी सुद्धा ती गुप्त ठेवण्याची असते, कॉन्फिडेन्शियल ठेवायची असतात. आणि कोर्टात सुद्धा <clears throat> जेव्हा दाखल करतात त्यांचे डॉक्युमेंट्स तेव्हा सुद्धा त्या पीडित मुलीचं किंवा मुलाचं नाव त्याच्यामध्ये लिहिलं जात नाही. असे हे स्ट्रिक्टली पाळलं जातं. आणि पब्लिकेशन तर मुळीच करू नये याचं, की काही वेळेला पेपरामध्ये अशा बातम्या छापल्या जातात नावासकट, तर अशा ज्या काही पेपरामध्ये बातम्या कोणी जर छापल्या असेल तर त्यांच्या विरोधात सुद्धा कारवाई करू शकतो आपण या कायद्याअंतर्गत. असा हा जो लैंगिक अत्याचाराच्या विरोधात मुलांना संरक्षण देण्याचा हा एक महत्त्वाचा कायदा आहे. प्रचार हा करणं फार गरजेचं आहे की दिवसागणिक या केसेसची संख्या वाढत चाललेली आहे, कारण की आपल्या समाजामध्ये जनसामान्यामध्ये या गोष्टींचा प्रचार प्रसार कमी पडत आहे. तर ह्या माध्यमातून आपण आपल्या मुलांना संरक्षित ठेवण्यासाठीचे आवाहन करते की what is good touch, what is bad touch, की आपल्या शरीराला कोणीही स्पर्श करू शकत नाही. आणि प्रामुख्याने जे शा असे प्रायव्हेट पार्ट्स आहेत मुलांचे, ते हे आपल्या घराघरात पालकांनी, शाळेमध्ये शिक्षकांनी हे लहान मुलांना शिकवलं पाहिजे की अशा प्रायव्हेट पार्ट्सला जर कोणी तुमचा स्पर्श करत असेल तर याची तुम्ही <clears throat> लगेचच कोणाला वाच्यता करा आणि या गोष्टी सांगा. आणि पुन्हा एकदा आवाहन करेन की पालकांनी आपल्या लहान मुलांच्या संरक्षणासाठी सजग राहणं गरजेचं आहे. धन्यवाद.